करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शक्तिपीठ महामार्ग रद्द. शक्तिपीठ महामार्ग रद्द. शक्तिपीठ महामार्ग रद्द. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा.
शक्तिपीठ महामार्ग रद्द.
शक्तिपीठ महामार्ग रद्द.
मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा, नहीं चलेगी, मिट्टी में मिल जाएगा, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
करायचं काय?
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी,
भाजप नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे भाजप सरकारचं करायचं काय?
अरे पोलीस आहे का कोणी? शक्तिपीठ रद्द. शक्तिपीठ रद्द. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
शेतकऱ्यांच्यावर जीवावर बेतलं जर असेल तर इथं महायुतीचा घटक किंवा कुठल्या पक्षाचा आमदार म्हणून न विचार करता शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणं हे माझं कर्तव्य समजून मी आज इथं आहे. साधारण 12,000 हेक्टर क्षेत्र कोल्हापूर जिल्ह्यातलं आणि सांगली जिल्ह्यातलं अधिग्रहण करून तिथनं शक्तिपीठ महामार्ग नेणार असल्याचं समजतं. तर ह्या सर्व शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं पाप ह्या सरकारनं करता कामा नये, ह्यासाठीच ह्या आंदोलनामध्ये आम्ही सर्वजण सहभागी झालेलो आहोत.
शेट्टी साहेब, आपल्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
शक्तीपीठ जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करत राहणारच आहे. सध्या 12च्या 12 जिल्ह्यामध्ये सर्वे करण्याचा प्रयत्न यंत्रणेमार्फत सरकार करतंय, परंतु अजून कुठल्याही जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वे होऊन दिलेला नाही. जिथं माती तपासणीचा प्रयत्न होतोय त्यासाठी तिथून सुद्धा त्यांना आम्ही हुसकावून लावलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी सरकार एक पाऊल सुद्धा पुढे टाकू शकलं नाही, कारण जोपर्यंत सर्वे पूर्ण होत नाही तोपर्यंत पूर्ण DPR तयार होत नाही आहे आणि त्यामुळं हे काम रखडलेलं आहे. कितीही पोलीस आणले, कितीही बंदोबस्त आणला तरी सर्वेच पूर्ण होऊन देणार नाही आणि सर्वे पूर्ण नाही झाला तर हा रस्ता होऊ शकत नाही. आणि 12 जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांची एकजूट आहे.
स्वातीताई, आपण सुद्धा या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे, काय सांगाल?
शक्तीपीठ महामार्ग हे गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोटावर वरवंटा फिरवण्याचं काम सरकार करत आहे. त्यामुळे गोरगरीब शेतकऱ्यांच्या बाजूनं आणि या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी जनता दल आपल्या ताकदीनिशी या लढ्यात शेट्टी साहेबांच्या मागे राहील.